Parli Vaijnath Relway मार्गावर Relway काही दिवसांनी विद्युत प्रवाहावर चालणार आहे. इलेक्ट्रिक लाईन टाकण्यात आली असून इलेक्ट्रिक लाईनचे काम पूर्ण झालेले आहे. मात्र अद्याप विजेवरून Relway सुरू झालेली नाही. मात्र विद्युत तारेचा संपर्क उड्डाणपुलावरून होऊ नये यासाठी उड्डाणपुलावर संरक्षक जाळ्या बसवण्यात आलेल्या आहेत. मात्र या जाळ्या गेल्या काही दिवसापासून अनेक वेळा उन्मळून पडताना दिसत आहेत. काही दिवसापूर्वीच या ठिकाणच्या दोन जाळ्या या उन्मळून पडल्या होत्या आणि उड्डाणपुलावर पादचारी मार्गाच्या समोर त्या पडल्याने येणाऱ्या जाणाऱ्या वाहनांना चुकून अपघात घडण्याचा मोठा धोका निर्माण झाला होता. आज पुन्हा एकदा या जाळ्या उन्मळून पडल्या आहेत, त्यामुळे वाहतूकीला अडथळा निर्माण होऊ शकतो. प्रसंगी या ठिकाणी अपघातही घडण्याची शक्यता आहे. त्यामुळे याकडे गांभीर्याने लक्ष देऊन तात्काळ या जाळ्या पूर्ववत बसवाव्या किंवा काढून टाकाव्या अशी मागणी होत आहे.